नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज अ, येड्यावर यायचं कारण असं आहे, आपण अ, हे कांदा जैविक पद्धतीनं बनवला होता आणि आपण हा पंधरा एप्रिलला कांदा काढलेला होता. आता आज बारा ऑक्टोंबर आहे, बारा ऑक्टोंबर आहे म्हणजे आज पाच सहा महिने झाले तरी या कांद्याला अजून कुठे कोंब फुटलेला नाही. आज तुम्ही हा कांदा बसू बघू शकतात, कोणी म्हणून आत्ता काढलेला आहे कांदा, कलर वगैरे वगैरे बघू शकता तुम्ही. आपण याला जैविक ट्रीटमेंटच्या फवारण्या दिलेल्या होत्या आणि युरिया आपण वापरला नव्हता याला जास्त. त्यातून आपल्याला काय झालं, बऱ्याच गोष्टी कळून आल्या बा, आपण युरिया दिला का कांदा चाळीमध्ये जास्त सडतोय. बघितलं आपण तर कांदा आपण कधी युरिया वगैरे कधी नाही मारला आणि जैविक बुरशीनाशक आणि चांगले कधी ट्रीटमेंट व्यवस्थितशीर केली तर आपला कांदा किमान आठ ते नऊ महिने चांगला टिकू शकतो, बारा महिने बी टिकू शकतो कांदा. कारण काय झालं, आपण पेस्टिसाईड पेस्टिसाईड सोडतो आहे, त्याच्यामुळे थोडं कांद्याला युरियामुळे ते दर्शक पुरवले येतं म्हणून कांदे सडतात. आता काही ठिकाणी गारीसुद्धा लागलेल्या होत्या, पण आपण ते न करता आपण काय केलं, एकदम मस्त नियोजन के केलेलं होतं. पावडर मारलेली नाही आपण याला. तसंच फोकस बायोटेकचं कॉर्पिन आणि टिकाची आपण दोन ते तीन फवारण्या घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आग्रामिशीचं प्राईम पंचेचाळीस हे बी चांगलं आहे, खातं मॅक्रोन्यूट्रन म्हणून.